इतिहास व नागरिकशास्त्र इयत्ता सहावी, पाठ तिसरा हडप्पा संस्कृती स्वाध्याय. पहिला प्रश्न आहे, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. या संस्कृतीला हडप्पा हे नाव का मिळाले असावे? इसवी सन 1921 मध्ये पंजाबमधील रावी नदीच्या काठी हडप्पा येथे उत्खनन प्रथम सुरू झाले, म्हणून या संस्कृतीला हडप्पा संस्कृती हे नाव मिळाले. हडप्पा संस्कृतीतील भांड्यांच्या नक्षीच्या नमुन्यांमध्ये कोणत्या प्रतीकांचा समावेश आहे? हडप्पा संस्कृतीतील भांड्यांच्या नक्षीच्या नमुन्यांमध्ये माशांचे खवले, एकमेकांत गुंतलेली वर्तुळे, पिंपळपान यांसारख्या प्रतीकांचा समावेश आहे. हडप्पा संस्कृतीतील व्यापारी कोणते कापड इजिप्तला पुरवत असत? हडप्पा संस्कृतीतील व्यापारी इजिप्तला मलमलीचे कापड पुरवत असत. प्रश्न दुसरा आहे, प्राचीन स्थळांना भेटी देताना काय करावे? तर प्राचीन स्थळांना भेटी देताना काय करायला पाहिजे? जोरात बोलणे, आरडाओरड करणे टाळेल, कचरा कोठेही न फेकता कचरा कुंडीत टाकेल, प्राचीन स्थळासंबंधी जी नियमावली देण्यात आलेली आहे त्यांचे पालन करेल, कोरीव काम, भित्तिचित्रे, मूर्ती तसेच इतर ऐतिहासिक वस्तू यांचे नुकसान होणार नाही याची काळजी घेईल, स्थानिकांचा सन्मान करेल. तिसरा प्रश्न आहे पहा, मोहनजोदडो येथील स्नानगृहाचे चित्र रेखाटन करा. तर आपल्याला काय करायचं आहे इथं की जे चित्र दिलेलं आहे स्नानगृहाचं त्याचं चित्र तुम्हाला काय करायचं आहे, कोऱ्या कागदावर काढायचं आहे. चौथा प्रश्न आहे पहा, हडप्पाकालीन लोकजीवनाची माहिती खाली दिलेल्या तक्त्यात लिहा. तर इथे मुख्य पिके, पोशाख आणि दागिने किंवा अलंकार हे चार घटक दिलेले आहेत, तर त्यांची माहिती लिहायची आहे. मुख्य पिके गहू, सातू किंवा बार्ली, नाचणी, वाटाणा, तीळ, मसूर, कापूस ही मुख्य पिके. पोशाख गुडघ्यापर्यंतचे वस्त्र, उपरणे. दागिने किंवा अलंकार अनेक पदरी माळा, अंगठ्या, बांगड्या, बाजूबंद, कंबरपट्टा. पाचवा प्रश्न आहे की एका शब्दात उत्तरे द्या. असे प्रश्न तुम्ही स्वतः तयार करा व त्यांची उत्तरे लिहा. तर इथे मी काही प्रश्न तयार केलेले आहेत आणि त्यांची एका शब्दात उत्तरे दिली आहेत. हडप्पा संस्कृतीच्या मुद्रा कोणत्या दगडापासून बनवल्या जात? स्टिएटाइट. हडप्पा संस्कृतीतील लोकांचा प्रमुख व्यवसाय कोणता होता? शेती. कोणत्या ठिकाणी प्रचंड आकाराची गोदी सापडली आहे? लोथल.
उपक्रम हा जो भाग आहे तो शिक्षकाने तुम्हाला घेण्याचा आहे. तर बघा, इथे तुमच्या शाळेचा आराखडा तयार करावा, शाळेतील विविध ठिकाणे दर्शवा असं सांगितलेलं आहे. त्यामध्ये उदाहरणार्थ ग्रंथालय, मैदान, संगणक कक्ष इत्यादींचा समावेश असावा असं पण इथं सुचवण्यात आलेलं आहे. तर यासाठी तुम्हाला काय करावं लागेल की शाळेचा आराखडा काढण्यासाठी शाळेच्या जागेचा नकाशा काढून ग्रंथालय, मैदान, शाळेचे गेट इत्यादी कोणकोणत्या दिशेला आहेत हे दाखवावे लागेल. उपक्रम दुसरा आहे की तुमच्या गावातील आणि घरातील धान्य साठवण्याच्या पद्धतींचे सविस्तर टिप्पण तयार करा. इथे मी माझ्या पद्धतीने इथे माहिती किंवा टिप्पण तयार केलेलं आहे. बघा की माझ्या गावातील लोक धान्य साठवण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतींचा वापर करतात. तूर, गहू, ज्वारी इत्यादी धान्य साठवण्यासाठी ती प्रथम पोत्यांमध्ये भरली जातात. पोत्यांत भरलेले धान्य जतन करून ठेवण्यासाठी मोठी धान्याची कोठारे उपलब्ध नसल्यामुळे ज्यांच्याकडे रिकाम्या खोल्या आहेत तेथे उबदार ठिकाणी ठेवली जातात. ज्यांच्याकडे खोल्या नाहीत ते घराच्या बाहेर किंवा शेतातच कडब्याच्या वर मोठी प्लास्टिकची चवाळी अंथरून त्यावर धान्यांची पोती ठेवून त्यावर पुन्हा प्लास्टिकच्या चवाळ्याने झाकून ठेवतात. माझ्या घरात उबदार ठिकाणी पाटाच्या वर लोखंडी कोठीत धान्य साठवून ठेवतात.